राजू बन गया जंटलमॅन. माणुसकीच्या नात्याने मनोरुग्ण राजूला बनवले जंटलमॅन. सांगलीच्या कवठेमहांकाळ शहरामध्ये एक स्थानिक तरुण मनोरुग्ण अवस्थेमध्ये बऱ्याच वर्षापासून फिरत आहे. त्याच्या डोक्यावर परिणाम झाल्याने तो वेडसर झाला असला तरी तो कोणालाही त्रास देत नाही. त्याचे नाव आहे राजू रकटे. तो राजा म्हणून सर्वांच्या परिचयाचा झाला आहे. चहा व मावा हे त्याचे आवडते खाद्य. त्याचे केस म्हणजे जंगलातील झाडेच झाले होते. कपडे तर काही विचारूच नका. अशा या राजूला पोलीसदादा मार्फत प्रत्येक वर्षी दिवाळीमध्ये त्याचे केस कापले जातात. नवीन ड्रेस घालून त्याला एकदम जंटलमॅन बनवले जाते. यावर्षी देखील विद्यानगरचे काही व्यापारी व पोलीस दादा यांनी राजूला एकदम अप टू डेट केले आहे. केस कापून आंघोळ करायला लावून नवीन कपडे व दिवाळी फराळ दिला आहे. पोलीस दादांना जनमानसात कायम वेगळ्या पद्धतीने पाहिले जाते, परंतु त्याच समाजाने त्यांनी या जपलेल्या माणुसकीला देखील पाहिले पाहिजे, ज्या लोकांसमोर वर्षानुवर्षे तो घाणेरड्या अवस्थेमध्ये फिरत आहे. त्यामधील एकानेही त्याच्या स्वच्छतेकडे लक्ष दिले नाही, परंतु तीच माणुसकी या पोलीसदादांनी जपली आहे. सलाम त्या माणुसकीला. Kavathe Mahankal Police ठाण्याचे नूतन पोलीस निरीक्षक प्रवीणकुमार कांबळे तसेच लांडगे दादा, ट्रॅफिकचे बोबडे दादा आणि वासमाळे, सुतार, पाटील या पोलीस दादांबरोबरच सुभाष काळे, विवेकानंद पाटील, प्रथमेश बाबर, श्रीकांत सपकाळ, श्रीकृष्ण माळी, ओंकार पाटील, प्रतीक शिंदे यांनी या राजूला एकदम जंटलमॅन बनवण्यासाठी पुढाकार घेतला आहे. Maharashtra wedh Newsसाठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, कवठे महांकाळ.